नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मैत्रिणीच्या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझी आणि मी एक दिवशी आमच्या गावातल्या माळावरती गेले होते. आमच्या घरच्या थोड्याशा शेळ्या मेंढ्या आहेत, ते चारण्यासाठी गेले होते. तिथे आधीच गावातला एक तरुण होता, तो पण त्याच्या शेळ्या मेंढ्या घेऊन आला होता. तो दिसायला देखणा होता, तरुण होता, मात्र तो आमच्या गावातलाच असल्यामुळे माझी आणि त्याची आधीच ओळख होती. मात्र कधीतरी आम्ही एकमेकाला बोललो होतो. मात्र तो एवढा काही शिकलेला नव्हता आणि तो इकडे शेळ्या खूप दिवसापासून राखत होत्या. मी मात्र आमचे घरचे थोडेसे कामात असल्यामुळे मी आले होते. त्यावेळेस बोलता बोलता वेगळाच विषय रंगला आणि त्या माळावर त्याने मला आतमध्ये नेलं आणि त्या झुडपामध्ये काय काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगते. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, माझं नाव शुभांगी आहे. मी दिसायला देखणी आणि गोरी पान होते. अगदी आमच्या पण घरी शेतीवाडी होती आणि घरी थोड्याशा शेळ्या मेंढ्या गाई जनावरे असायचे. मला चांगलंच आठवतं आहे, आमचे माझी आजी रोज शेतामध्ये त्या शेळ्या मेंढ्या घेऊन चाराय जात असायची. घरी वैरण वगैरे असायची, मात्र बाहेरून तिला सवय होती, कारण की तिने खूप दिवसापासून ते शेळ्या मेंढ्या राखायची होती. माझं तसं म्हणाय गेलं तर अजून काही लग्न झालं नव्हतं आणि लग्नाला पाहुणे वगैरे बघायचे चालू होते. मी नेहमीच घरामध्ये सगळ्यांशी मदत कामामध्ये वगैरे करत असायचे आणि त्यामुळे मी सगळ्यांचीच आवडती होते. गावामध्ये मी जरी कुठे दुकानाला किंवा कुठं फिरायला गेले तर चांगली चांगली आमच्या गावातली लोकं नुसते मला टक लावूनच पाहायचे. जसजसं माझं वय वाढत होतं तसतसं माझ्यामध्ये कमालीचाच बदल होत चाल होता. आधीपेक्षा मी अजून चांगलीच देखणी आणि भरल्या असल्या अंगाची दिसायचे, तेवढीच मी मादक पण दिसायचे. मला चांगलं आठवतं आहे, मी त्या दिवशी परगावी गेले असताना आमच्या गावातला एकजण होता आणि त्याचं नाव संपत होतं. तो मला सारखा पाहायचा. तो अगदी त्याच्या पाहण्यावरून मला वाटत होतं की तो एकदम असा असुशिक्षित, अगदी गावठी आहे. त्याने अगदी मळके कपडे वगैरे घातले होते. मात्र मला त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. मी मात्र स्वतःच्याच धुंदीमध्ये होते. मला चांगलं आठवतं आहे, नंतर तो मला टक लावून पाहत होता आणि मी त्याच्यासमोर खूपच ॲटिट्यूड दाखवला. नंतर मी घरी आले. दुसऱ्या दिवशी आमच्या घरी थोडेसे कार्यक्रम होता आणि पाहुणे रावळे आले होते. त्याच्यातच माझ्या आजीच्या खूपच जवळचे नातेवाईक आल्यामुळे ती आज काही शेळ्यांकडे गेली नव्हती. मी म्हटलं, तू बस इथेच, गप्पा वगैरे मार आणि आराम कर. त्याच्यातच तिची तब्येत पण काही बरी नव्हती आणि तिला करमत नव्हतं. त्यावेळेस ती म्हटली, अगं हो, पण ह्या शेळ्या कोण चाराय न्यायचं? त्यावेळेस मी म्हटलं, मी आहे की, तू कशाला काळजी घेते, मला आहे असली सवय. त्यावेळेस घरचे पण म्हटले, किती हिला काळजी आहे आजीची, आजीसाठी किती स्वतःची अगदी पळापळ करून घेते. त्यावेळेस मी मात्र निघाले. हातात माझ्या काठी आणि एका पिशवीमध्ये मी भाकर बांधून घेतली होती. त्याच्यातच मी आमच्या गावाच्या माळावर आले. माळावर म्हणजे तिथे खूपच गवत असायचं आणि तिकडे खूप मोठा ओढा वगैरे होता. त्याच्यात पाण्यामुळे तिथे खूप चारा वगैरे झाला होता. मी निवांत एकटीच होते. तसं एकटीला मला काही भीती वाटायची नाही. मात्र मी ह्या माळावर एकटीच होते आणि असं वाटू लागलं की मी उगेच आले, घरच्यांनाच पाहिजे पाठवाय पाहिजे होतं. त्यावेळेस अचानक कोणाचा तरी आवाज आला. पाहिला तर तो त्या दिवशीचाच तरुण होता, संपत. तो आपल्या जनावरे घेऊन आला होता. मला पाहतच तो बसला. मी मात्र त्याच्यापासून तोंड लपवलं आणि मी माझ्या मोबाईलमध्ये पाहू लागले. त्यावेळेस मात्र मला थोडासा धीर आला, कारण की माझ्या जोडीला आता कोणीतरी होतं आणि मला घाबरण्यासारखं काही नव्हतं. मात्र तो लांब लांब गेला तरी मलाच कसं तरी वाटायचं. म्हणून मग मी त्यांना म्हटलं, तुमचं नाव काय आणि तुम्ही त्या दिवशी मला स्टँडवरती का पाहत होता? त्यावेळेस तो म्हटला की नाही, तू माझ्या गावातलीच होती आणि आपण खूप दिवसापासून एकमेकाला ओळखत नाही, नुसतं पाहत होतो. मात्र माझी खूप इच्छा होती तुला बोलायची. तू खूपच अशी देखणी आणि सुंदर दिसते. मी म्हटलं, हो का? त्यावेळेस तो म्हटला, तुम्ही कसं काय आला? तुमची आजी मला माहीत आहे, तिचं आणि माझं रोजचं बोलणं चालणं असतं आणि ती आज कशी काय नाही आली? त्यावेळेस मी म्हटलं, अहो त्यांची तब्येत थोडीशी खराब आहे ना, म्हणून मी आले. त्यावेळेस तो म्हटला, बरं ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू, मी आहे, तुम्ही बसा निवांत. तो माझी आता खूपच काळजी घेऊ लागला होता. मला त्याचा स्वभाव खूपच आवडला. खूपच बोलक्या स्वभावाचा होता. दिसायला तरुण देखणा होता. मात्र त्याच्याजवळ मोबाईल नव्हता हे मला समजलं, कारण की तो एकटाच फिरत होता. मी म्हटलं, तुम्ही केव्हापासून आहात? त्यावेळेस तो म्हटला, खूप वर्ष झालं मी इथेच आहे. तुमचं अजून लग्न झालं नाही का? मी असं विचारल्यानंतर तो म्हटला, आता मला कोणी मुलगी देणार आहे? माझं लग्न होईल असं मला वाटत नाही, कारण की तुम्हाला तर माहीत आहे आमच्या घरची परिस्थिती काय आहे. आम्ही खूप वेळ बोललो आणि बोलता बोलता त्याने मला विचारलं की तू एवढी सुंदर आहे, तुझं लगीन जमलं असेल किंवा असेल कोणीतरी तुझा एखादा मित्र ज्याच्यासोबत तू लग्न करणार असेल. मी म्हटलं, नाही नाही, तसं काही नाही, अजून पाहुणे रावळे बघायचं चालू आहे.
आम्ही एकमेकांना बोलत होतो. मात्र तो मला आता खूपच आवडू लागला होता, कारण की इथे वातावरण अगदी शांत होतं आणि कोणी मला पाहणार पण नव्हतं. ह्याच्या आधी मी एकदा दोनदा आनंद घेतला होता, मात्र मला पाहायचं होतं की हा नक्की काय करतोय. त्यावेळेस मात्र मीच विषय रंगवला आणि तू खूपच देखणं आहे, माझी खूप इच्छा आहे तुझ्यासारखा एखादा मित्र बनवण्याची आणि त्याच्याकडून आपली आनंद आणि सुख घेण्याची. त्यावेळेस तो म्हटला, म्हणजे नक्की काय? त्यावेळेस मी म्हटलं, तुला एक बोलू का, तुला जर राग नसेल येणार तर? त्यावेळेस तो म्हटला, हां बोला की, त्याच्यात काही राग येण्यासारखं. मी म्हटलं की मला शांत करशील का? आज खूप दिवसातून असा वेळ आला आहे आणि नंतर आपला योगायोग, आपली भेट होईल का नाही हे माहीत नाही. मात्र जर तू कोणाला सांगणार नसेल तर आपलं होऊ शकतं आणि आपले दोघं आहोत, त्यामुळे तुला मी सुख देऊ शकते. मला माहीत आहे तुला पण मी खूपच आवडते आणि तुझी पण खूप इच्छा आहे माझ्यासोबत आनंद घ्यायची. त्यावेळेस मात्र मी असं म्हणताच तो म्हटला, हो माझी खूप इच्छा आहे. त्यावेळेस मला तो म्हटला, चला ना मग आतमध्ये. मी म्हटलं, कुठे? त्यावेळेस तो म्हटला, मला इथल्या सगळ्या जागा माहीत आहेत, आतमध्ये जाऊया. माझा मित्र पण त्याच्या मैत्रिणीला घेऊन इकडेच येतो. मी म्हटलं, हो का, तू खूपच चालू आहेस रे. त्यावेळेस तो म्हटला, अजून कुठे तुम्ही बघितलं मी किती चालू आहे. त्यांनी मला नेऊ नेलं आतमध्ये. खूपच गर्द झाडी होती आणि तिथे वाट होती, आतमध्ये चांगली सोय होती आणि अंतरायला त्याने आधीच काहीसं जुगाड केल्यागत एक चटई पण होती. तो म्हटला, माझा मित्र त्याच्या मैत्रिणीला घेऊन दिवसभर इकडे येतो, कोणालासुद्धा माहीत नाही. ते जंगल टाईप होतं आणि त्याच्यामध्ये तो मला घेऊन गेला आणि मग काय, मला मिठीत घेतलं आणि तिथेच चालू झाला. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी होती. मात्र मला जे सुख भेटत होतं ते मी शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. हा अनुभव माझ्या चांगलाच लक्षात राहणार होता. या गर्द झाडीमध्ये आणि जिकडे तिकडे हिरवळ होती. आता त्याने काढला आणि दिला बसून. आता त्याची करण्याची पद्धत मात्र कमालीचीच होती. त्याचं मुसळ कमालीचंच होतं. मी तर नुसतेच वेडीपिशी झाले. त्याने पण माझी छकुली चांगलीच लाल करायचं धरलं होतं. ती तो जसा करत होता, मी त्याला पूर्ण अगदी मिठीत घेऊन त्याला मी आनंद देण्याचा प्रयत्न करत होते. खूप वेळ त्याने दणक्यावर दणके दिले आणि शेवटी तो आतमध्ये शांत झाला. नंतर आम्ही खूप वेळ गप्पा मारल्या आणि तिथून पुढे जेव्हा जेव्हा मला रिकामा वेळ भेटायचा, मी शेताकडे शेळ्या राखायच म्हणून जायचे आणि त्या तरुणाकडून माझी शांत करून घ्यायचे. तर कशी वाटली तुम्हाला तुमच्या लाडक्या मैत्रिणीची ही अनोखी अशी कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.